आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दोन महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. हे दोन्हीही शासन निर्णय विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचे असे आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासनाने नेमके कोणते निर्णय घेतलेले आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पहिला शासन निर्णय आहे तो एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा आणि हा जो शासन निर्णय आहे तो बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या संदर्भातला आहे. यामध्ये नेमका काय निर्णय घेतलेला आहे ते आता आपण जाणून घेऊया. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने राज्य बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा नियम दोन हजार अकरा मध्ये तसेच R T E पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने दिनांक पंधरा तीन दोन हजार तेरा अन्वये अधिसूचित केलेले नियम आणि त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणा एकत्रित करून त्यामध्ये आवश्यक त्या सुधारणा करण्यासाठी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अध्यक्षतेखाली पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. या समितीची रचना कशा प्रकारची आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतात. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया या समितीची कार्यकक्षा काय आहे ते. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने राज्य शासनाकडून अधिसूचित करण्यात आलेल्या दिनांक अकरा दहा दोन हजार एकवीस रोजीच्या नियमांमध्ये सुधारणा करण्यास शासनास शिफारस करणे. आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगाने दिनांक पंधरा तीन दोन हजार तेरा रोजी अधिसूचित केलेले नियम व त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सर्व सुधारणा एकत्रित करून त्यामध्ये आवश्यक ते बदल करण्यासाठी शासनास शिफारस करणे. आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत शाळांना प्रतिपूर्ती देण्यासंदर्भात उद्भवणाऱ्या न्यायालयीन प्रकरणांबाबत उपाययोजना अथवा सूचना याबाबत शासनास शिफारसी करणे. सदर समितीने आपला अहवाल दोन महिन्यांच्या आत शासनास सादर करावा. अशा प्रकारचा हा पहिला आणि महत्त्वाचा शासन निर्णय होता. आता आपण जाणून घेऊया दुसरा शासन निर्णय काय आहे तो.
हा आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा शासन निर्णय. सदर शासन निर्णय हा शालेय पोषण आहाराच्या संदर्भातला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे बारा प्रकारच्या पाककृतींच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर पाककृतींचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. पाककृती कोणत्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. व्हेजिटेबल पुलाव, मसाले भात, मटार पुलाव, मूगडाळ खिचडी, चवळी खिचडी, चना पुलाव, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, मूग शेवगा वरण भात, मोड आलेल्या मटकीची उसळ, अंडा पुलाव, गोड खिचडी आणि नाचणी सत्व अशा प्रकारच्या या बारा पाककृती आहे. आणि सदर पाककृतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. हे दोन्हीही शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.